नागाळा पार्क इथल्या सृष्टी शिंदे या एकवीस वर्षीय तरुणीचा भटक्या कुत्र्याच्या चाव्याने रेबीज होऊन दुर्दैवी मृत्यू झाला. यानंतर शहरात संतापाची लाट उसळली. महापालिकेच्या बेजबाबदार कारभारामुळे तरुणीचा मृत्यू झाल्याचा आरोप करत आम आदमी पार्टीनं महापालिकेसमोर आसूड आंदोलन केले. पिसाळलेल्या कुत्र्याचा चावा सोसणाऱ्या नागरिकांकडे दुर्लक्ष करणाऱ्या मुजोर अधिकाऱ्यांवर आसूड ओढतानाचे प्रतिकात्मक आंदोलन करून आपने महापालिकेचा निषेध केलाय. भटक्या कुत्र्यांची व्यवस्था करण्यासाठी महापालिकेची यंत्रणा तोकडी आहे. दोन डॉग व्हॅन व फक्त बारा कर्मचाऱ्यांवर संपूर्ण विभागाची भिस्त आहे. निर्बीजीकरण करणं हा एकमेव परिणामकारक उपाय आहे, परंतु दिवसाला दोन तीन कुत्र्यांचेच निर्बीजीकरण होते. एका वर्षात सात हजार कुत्र्यांचे निर्बीजीकरण केल्याचा दावा खोटा असल्याचा आरोप आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी केला. नागरिकांचा जीव जात असताना प्रशासकांनी बघ्याची भूमिका न घेता जबाबदारी निश्चित करून गांभीर्य नसलेल्या संबंधित पशु वैद्यकीय अधिकाऱ्यांना निलंबित करावे, अशी मागणीही देसाई यांनी केली. यावेळी शहराध्यक्ष Uttam Patil, Abhijit Kamble, Suraj Surve, advocate C V Patil, Sameer Latif, Moin Mokashi, Rakesh Gaikwad, doctor Kumaji Patil आदी उपस्थित होते. News Marathi चोवीस साठी कॅमेरामन प्रेम चौगुलेसह असित बनगे, kolhapur.